मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेल्या आंदोलनानंतर मराठवाड्यातील तीस हजार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आले. मात्र यापैकी एकाही जात प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी दिली नसल्याचा धक्कादायक प्रकार माहिती अर्जातून मिळालेल्या माहितीनुसार उघड झाला आहे. मराठा क्रांती मोर्चा समन्वयक डॉक्टर संजय लाखे पाटील यांनी दाखल केलेल्या माहिती अर्जात ही धक्कादायक बाब समोर आली आहे आणि त्यामुळे सरकार मराठा आरक्षणाचा मुद्दा राजकीय भांडवलासाठी वापरत आहे का, असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे.
न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची समिती नेमल्यानंतर राज्यामध्ये आणि विशेषतः marathwada विभागामध्ये किती कुणबी नोंदी मिळाल्या, किती कुणबी प्रमाणपत्र वितरित झाले आणि त्यापैकी व्हॅलिडिटी किती प्रमाणपत्राची झाली या संदर्भामध्ये संपूर्ण राज्यामध्ये गोंधळाची परिस्थिती जाणीवपूर्वक निर्माण केली जात होती आणि लाखोच्या संख्येनं कुणबीकरण मराठ्याचं केलं जात आहे, लाखोच्या संख्येनं प्रमाणपत्र वाटप केले जाते, अशा प्रकारचा प्रचार राज्यातील सत्ताधारी वर्गातूनच या ठिकाणी केला जात होता. परंतु वस्तुस्थिती तशी नव्हती हे आम्हाला ग्राउंड लेवलवर जाणवत होतं. म्हणून मी केलेल्या माहिती अधिकारातून औरंगाबाद विभागीय महसूल आयुक्तालयाने जे उत्तर दिलेलं आहे त्या उत्तराप्रमाणे मराठवाड्यातील आठ जिल्ह्यामध्ये केवळ तेहतीस हजार सातशे कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत, आढळून आलेल्या आहेत आणि त्यापैकी तीस हजार लोकांना प्रमाणपत्र दिलेले आहेत. आणि त्या पुढचा महत्वाचा भाग असा आहे, त्यापैकी आज अखेर एकाही कुणबी नोंदीचे किंवा प्रमाणपत्राची जात व्हॅलिडिटी झालेली नाही, जात प्रमाणपत्र त्या ठिकाणी गेलेलं नाही. त्याच्या पुढचा भाग असा की ज्या दिवशी न्यायमूर्ती संदीप शिंदे कमिटी नेमली सप्टेंबर दोन हजार तेवीस ला, त्यावेळेसपासून आजपर्यंत राज्यामध्ये एकही कुणबी प्रमाणपत्राची व्हॅलिडिटी या ठिकाणी झालेली नाही. म्हणून एका विशिष्ट राजकीय अजेंडा सेट करण्यासाठी विशिष्ट पद्धतीने मराठा मराठ्यांचं मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन संपवण्यासाठी या ठिकाणी जाणीवपूर्वक प्रयत्न केले जात होते. ज्यांची कुणबी नोंद आहे त्यांना तर प्रमाणपत्र मिळणं हा त्यांचा हक्क आहे आणि एकोणीसशे सदुसष्टच्या पूर्वीच्या नोंदी आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळालेच पाहिजेत. परंतु सव्वा दोन ते अडीच कोटी लोकसंख्येच्या आणि लाखोच्या संख्येने बहुसंख्य असलेल्या मराठ्यांना या ठिकाणी आरक्षणापासून वंचित ठेवण्यासाठी, आरक्षणाचा लढा वेगळ्या दिशेने नेण्यासाठी या ठिकाणी कुणबी नोंदी वाढवून सांगितल्या जात होत्या, बडचडून सांगितल्या जात होत्या आणि दुर्दैवानं राज्यातील सत्ताधारीच त्यात सामील होते. ही वस्तुस्थिती यामुळे समोर आलेली आहे.